ग्रामसेवक वसतिगृहामध्ये आतमध्ये कोणी जर असेल तर त्या वसतिगृहामध्ये अस्वलाने प्रवेश केलेला आहे. तरी आत कोणी जर असेल तर त्यांनी आपापले रूमचे दार बंद करून राहावे, बंद करून ठेवावे. अस्वल सध्या तरी आतमध्येच आहे. रेस्क्यू टीम आलेली आहे आणि ते प्रयत्न करीत आहेत.
आले आले, पोलीस टीम पोहोचली.
हा,
वरती गेलंय.
आणि आणि थांब एक मिनिट, मी वर जातो. इथे.
हा, बरं, ठीक आहे, ओके, ठीक आहे. आता तुम्ही गेटवरून लोक नका येऊ देऊ. ठाकरे साहेब येतील, पी आय सिव्हिलवर असतील, त्याला सोड जा, हा. नाही त्याला अडवा.
गोंधळ होऊन जाईल सर. माझं मत आहे की त्याला हेच करा.
दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी बुलढाण्यामधील ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र येथील वसतिगृहामध्ये अस्वल हा वन्य प्राणी घुसल्याची माहिती मिळाल्यावरून वन विभागाचे बचाव पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर एक अस्वल वसतिगृहामध्ये घुसले असल्याचं स्पष्ट झालं. त्या ठिकाणी अ, अस्वलाला फिजिकली रेस्क्यू करण्यासाठी अ, संपूर्ण प्रयत्न करण्यात आले, परंतु फिजिकली रेस्क्यू होणे शक्य नसल्यामुळे केमिकली रिस्ट्रेन करण्याचा निर्णय घेण्यात आला. सदर अस्वल हे भल्या पहाटे तीन वाजता रेस्क्यू करण्यात आले. सदर मोहीम तब्बल आठ तास चालली. या मोहिमेमध्ये नगरपालिका बुलढाणा व पोलीस प्रशासन बुलढाणा यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदरची कार्यवाही उपवनसंरक्षक माननीय गवस मॅडम, सहाय्यक वनसंरक्षक माननीय अश्विनी अपेट मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा रेस्क्यू टीमने केली.
तर अस्वलाला आता सध्या कुठे सोडण्यात येणार?
सदर अस्वलाला अ, वैद्यकीय तपासणी करून जंगलात सोडण्यास अ, फिट असल्यामुळे अंबाबरवा अभयारण्यामध्ये सोडण्यासाठी पाठवण्यात आलेले आहे.